जमीन चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
त्यांनी न्याय दिलेला नाही आहे. पण आम्ही गेले चौदा दिवस झाले ग्रामस्थ आम्ही उपोषण बसून आमची मागणी त्यांच्यासमोर सातत्यानं मांडतोय. सरकारजवळ आम्ही विनंती करतोय की आमच्या गावाला न्याय.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. या प्रशासनाचं करायचं काय? या प्र-
नमस्कार, मी राजहंस तुकाराम भुजिंगे, ग्रामस्थ, ग्रामपंचायत वठारतर्फे वडगाव. या ठिकाणी गेल्या एक ऑगस्टपासून आम्ही आमच्या गावामध्ये आमच्या गावाची गट नंबर एकशे तेरा ब ही गायरानाची जमीन, दहा एकर जमीन अचानकपणे बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विजयसिंह माने यांनी डी डी वळवींचा बोगस खोटा आदेश या ठिकाणी दाखवून इथून पुढच्या तीस वर्षाचा भाडे करार करून मालकी हक्कात आणि भाडेपट्ट्यानं जागा नावावर लावल्याचं आम्हाला समजलं. समजता क्षणी आम्ही त्या सगळ्या कागदपत्रांची तपासणी केल्यावर आमच्या लक्षात आलं की हे सगळी कागदपत्र बोगस आणि खोटी आहेत आणि खोट्या बोगस पत्र कागदपत्रांच्या आधारे यांनी ही जागा बळकावलेली आहे. हे लक्षात येताच आम्ही सगळं गाव एकत्र येऊन गावानं एकत्रितपणे निर्णय केला आणि जागा परत मिळवण्यासाठी आंदोलन उभा केलं. एक ऑगस्टला आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटून पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन दिलं. निवेदन दिल्याच्या नंतर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं आम्हाला विचारणा करण्यात आली नाही, सूचना करण्यात आली नाही, आमची कुणीही दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी त्या बोगस कागदपत्रांची अकरा आठ दोन हजार आठला त्या बोगस कागदपत्रांची होळी केली, त्याचं एक आंदोलन केलं. ह्या आंदोलनाच्या नंतर तिसऱ्या दिवशी तेरा तारखेला लगेच ह्या संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह माने, जे सध्या केडीसी बँकेचे संचालक आहेत, यांनी स्वतःच्या मोबाईलला एक स्टेटस ठेवला की तू मेलास एवढंच लक्षात ठेव, आणि त्याच्या खाली सात डॉट दिले. हे सात डॉट या ठिकाणी ह्या गोष्टीला ठराविकपणे आम्हाला या ठिकाणी पॉइंट आउट करत होते की सात आंदोलकात मोन मेन त्या होळी आंदोलनाचे प्रमुख जे आंदोलक होते मेन, त्या सात जणांना टार्गेट करून हा धमकीचा स्टेटस या ठिकाणी ठेवला. त्याच्यानंतर गावामध्ये चलबिचलतेचं वातावरण तयार झालं आणि हा आंदोलन मोडीत काढण्याचा कुठेतरी डाव झाला. म्हणून पंधरा ऑगस्ट पासून आम्ही साखळी उपोषणाला सुरुवात केली. पंधरा ऑगस्टच्या दिवशी तिरंग्याला साक्ष ठेवून आम्ही हे डोक्याला कफन बांधून या आंदोलनामध्ये उतरलेलो आहे. जोपर्यंत गावाची जागा परत मिळत नाही तोपर्यंत असे शंभर विजय माने आले तरी गाव पाठीमागे सरकणार नाही, अशी शपथ घेऊन गाव याच्यामध्ये उतरलेला आहे. या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही आंदोलनाला बसलोय.
दहा दिवस पूर्ण झाल्यावर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना इशारा दिला की जर तुम्ही आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही हायवे बंद करू, आमच्या गावामधनं जाणारा राष्ट्रीय महामार्ग आम्ही अडवू, सगळं गाव भांडीकुंडी घेऊन त्या राष्ट्रीय महामार्गावर आम्ही बसू. हा इशारा दिल्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली, आम्हाला एक पत्र पाठवलं आणि आम्ही कुठलीही अपील केलेली नसताना आमच्या निवेदनावर स्वतः कारवाई करून यांच्यावर कडक कारवाई करायची सोडून त्यांनी आमच्या अपिलाचं रूपांतर सुमोटूचा कायद्याच्या अंतर्गत जिल्हाधिकारी पदाचे पॉवर्स वापरून आमच्या निवेदनाचं रूपांतर अपिलात केलंय आणि आम्हाला आता तारखा या ठिकाणी टाकायला चालू केलेल्या आहेत. नऊ तारखेपासून आमची सुनावणी चालू झालेली आहे. त्याच्या संदर्भानं आम्ही सगळी कागदपत्र या ठिकाणी गोळा करून इथून पुढची लढाई लढण्याला कटिबद्ध आहे. परंतु जोपर्यंत जागा परत मिळत नाही कुठल्याही प्रकारचं आंदोलन मागं घेतलं जाणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.